वेळोवेळी नानालाही माझा टच मध्ये होतो. नानांच्या शेवटची माझी नानांची भेट मंत्रालयात झाली. साखर कारखान्याच्या बाबतीत ते त्यावेळच्या वित्तमंत्र्याकडं तात्कालीन सरकारमध्ये आले होते. म्हणलं नाना अशा परिस्थितीमध्ये नेटकच ते ऍडमिट झाले होते, तिथनं निघून पुन्हा तिथं आले होते. म्हणलं नाना हे आग लागू दे ना साखर कारखान्याला, तुम्ही तुमची तब्येत बघा, पहिलं नीट व्हा. एक काय चार सरकारने पुन्हा साखर कारखाने नीट करता येतील, पहिलं तुमची तब्येत सांभाळा. सर सलामत तो पगडी पचास, पहिले नीट व्हा. एवढं बोललं, माझ्या हाताला धरलं नानानी, बाजूला नेलं आणि अक्षरशः नानाच्या डोळ्यात पाणी आलं. नानाची माझी ही शेवटची भेट होती. म्हणलं नाना एवढं खचून जायचं नसतं याच्यामध्ये, ह्याच्यात प्रोफेशनलिझम असतं. तुम्ही राजकारण म्हणून कोणी ह्याच्याकडे बघू नका. ज्या पद्धतीनं तुम्हाला हे लूप तयार केलेलं आहे, ज्याच्यात तुम्ही अडकलेला आहात, हे ठरवून केलेलं आहे कान. आणि ज्या वेळेस तुम्हाला गरज लागेल त्यावेळेस मला फक्त हाक द्या, हा तानाजी सावंत तुमच्यासाठी सदैव तयार असेल. हे त्यावेळेसही नाना बोललो होतो. नंतर नाना रुबीला आले, ऍडमिट झाले. त्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्यावरती ह्या सोलापूर जिल्ह्यातच नाही, ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं नानावरती प्रेम होतं. जसं महाराजांनी सांगितलं, पैलवान कसा असावा, दिलखुलास, समोर आला की ते दुःख, स्वतःचं डिप्रेशन, स्वतःच्या व्यथा कुठल्याही तमाम नाही, आधारानं त्याच्याकडे जाणार. लहान असो मोठा असो, माता असो भगिनी असो कोणी असो, कसं काय चाललंय, बरं चाललंय ना, अगदी हसून ते तोंड भरून हसणं. आजही नाना मला तसेच दिसतात. आणि आज जर नाना असते, जसं मगाशी सांगितल्यासारखं, आज पंढरपूरचं चित्र तुम्हाला वेगळं करून दाखवलं असतं, एवढंच मी आज बोलतो.